नमस्कार, Grow Motivation Storiesमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय खूप महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मुलींना लवकर पाळी का येते? 6 ते 9 वर्षे वयातच मासिक पाळी सुरू होण्याची काय कारणं? मुलींना मासिक पाळी लवकर येण्याचं प्रमाण वाढलं आहे. मुलींच्या शरीरात होणारे नैसर्गिक बदलही वेळेआधीच होत आहेत. त्याची कारणं काय? काय केलं तर अकाली वयात येणं टाळता येऊ शकेल? मुलींमध्ये मासिक पाळी येण्याचं विशिष्ट वय असतं. त्याआधी मुलींच्या शरीरात बदल होतात. पण गेल्या काही वर्षात मुलींना मासिक पाळी येण्याचं वय खूपच अलीकडे सरकलं आहे. कोरोनानंतरच्या काळात 10 वर्षाच्या आतील मुलींमध्ये मासिक पाळी येण्याचं प्रमाण वाढलं आहे का? यावर बाई जेरेबाई वाडिया रुग्णालय अभ्यास करत आहे. कोरोनानंतर 6 ते 9 वर्ष वयोगटातील मुलींमध्ये पौगंडावस्था येण्याचं प्रमाण वाढलं आहे. मात्र मुलींना लवकर पाळी येणं ही समस्या काही आत्ताच उद्भवली आहे का? मुलींना पाळी लवकर का येते? पालकांसह मुलींनी नेमकी काय काळजी घ्यायला हवी? ते आपण पाहूया पुढीलप्रमाणे. मुलींना लवकर पाळी येते कारण आपल्या देशात मुलींना पाळी 10.5 ते 11 वर्षाच्या दरम्यान येते. जर पाळी 10 वर्षाच्या आत आली तर त्याला पाळी लवकर येणं किंवा अर्ली मेनार्की असं म्हणतात. याला वैद्यकीय भाषेत प्रिकॉस प्युबर्टी असंही म्हणतात. प्रिकॉस म्हणजे वेळेआधीच पाळी येणं असं म्हणतात. वेळेआधीच मासिक पाळी येण्यामध्येही 2 प्रकार आढळतात. मासिक पाळी येण्याआधी मुलींच्या शरीरात नैसर्गिक असे जैविक बदल होतात. या बदलांना सुरुवात होते ती हार्मोनल बदलांनी. हार्मोन्समध्ये बदल झाल्यानं मुलींमध्ये स्तनांची वाढ होण्यास मदत होते. सामान्यतः वयाच्या 8व्या वर्षापासून मुलींची स्तनांची वाढ व्हायला सुरुवात होते. नंतर काखेत, जननेंद्रियवर केस येतात. नंतर त्यांची उंची वेगानं वाढायला लागते. एखादं दीड वर्ष उंची वाढली की त्यानंतर मासिक पाळी सुरू होते. बदलाचा हा सर्व क्रम पार होऊन जर मासिक पाळी आली असेल त्याला नॉर्मल प्युबर्टी असं म्हणतात. पण मुलींच्या शरीरात हे बदल खूप आधी होऊन पाळी आली असल्यास याला लवकर पाळी येणं असंच म्हणतात.
तर पाळी लवकर येण्याचा दुसरा प्रकार असतो त्यात स्तनांची वाढ होणं, काखेत, जननेंद्रियावर केस वाढत नाहीत, उंची वाढत नाही, असे कोणतेच बदल होत नाहीत तरीही मासिक पाळी येते. या प्रकारात मुलींच्या शरीरात एकूणच लय बिघडल्यामुळे ही समस्या निर्माण होते. हे असं होण्यामागे विशिष्ट कारणं आहेत. एक म्हणजे वैद्यकीय आजारामुळे मुलींमध्ये पाळी लवकर येते. म्हणजे थायरॉईड हार्मोन्समध्ये असंतुलन झाल्यास मेंदूमध्ये पिट्युटरी नावाची ग्रंथी असते. त्या ग्रंथीत जर गाठ झाली किंवा ट्यूमर झाला तरी पाळी लवकर येते. किडनीच्या वर ॲड्रिनल नावाची ग्रंथी असते. त्या ग्रंथीमध्ये जे हार्मोन्स तयार करण्याची जी क्षमता असते त्यात बदल झालेला असतो, त्यामुळेही पाळी लवकर येऊ शकते. मुलींचं जे अंडाशय आहे त्याच्याशी निगडीत काही आजार असल्यास मासिक पाळी वेळेआधीच येते. दुसरं म्हणजे बैठ्या जीवनशैलीमुळे येणारा स्थूलपणा आता लहान मुलींमध्ये देखील पाहायला मिळतो. मुलगी जेव्हा वयात येते, तिला पाळी येते तेव्हा तिच्या शरीरात फॅट्सचं प्रमाण वाढलेलं असतं. एकूणच वजनाच्या 66% शरीरात फॅट्स वाढले की पाळी येते. म्हणूनच खूप बारीक मुलींना पाळी वेळेत येत नाही, उशिरा येते. शरीरात फॅट्सचं हे प्रमाण हे 11 ते 14 या वयोगटात होतं. मात्र स्थूल मुलींमध्ये चरबीचं प्रमाण हे जर त्या आधीच वाढलेलं असेल तर पाळी लवकर येते. सामान्यतः स्थूलता नसली पण शारीरिक हालचाल कमी असली तरी पाळी लवकर येते. तिसरं म्हणजे वातावरण, पर्यावरण बदल हेही एक कारण लवकर मासिक पाळीमध्ये दिसून येतं. याला एन्व्हायरमेंटल डिसरप्टर म्हणजे पर्यावरणीय व्यत्यय आणणारे घटक म्हणलं जातं. हवेतील प्रदूषणामुळे श्वासाबरोबर हवेतले कण जे आत घेतो, प्लॅस्टिकच्या आवरणात असलेले पॅकफूड खातो, यातून मायक्रो मोलेक्युल्स अन्नामध्ये मिसळतात. फळ, भाज्या यांच्यावर मारलेली कीटकनाशकं हे शरीरात जाऊन हार्मोन्सवर परिणाम करतात. यामुळेही मासिक पाळी लवकर येते. चौथं म्हणजे लहान वयोगटातल्या मुलांमध्ये समाज माध्यमाचा वापर वाढला आहे. समाज माध्यमावरील विषय, त्यातून होणारे मानसिक परिणाम, विचारसरणी यामुळे लवकर वयात यायला आणखी पाठबळ मिळालं आहे.
लवकर पाळी आल्यास. मुलींना जर लवकर पाळी आली आहे असं आढळलं तर ही पाळी लवकर आली आहे ही शरीरातील लयबिघाड त्या समस्येमुळे पाळी लवकर आली आहे हे समजून घेणं आवश्यक आहे. कारण लवकर पाळी आल्यानं या मुलींमधली सर्व यंत्रणा लवकर काम करायला लागते. लवकर पाळी आलेल्या मुलींना कमी वयात रक्तदाब, मधुमेह होण्याची शक्यता असते. या मुलींमध्ये पुढे हृदयविकाराचा धोका, अर्धांगवायू किंवा ब्रेन स्ट्रोक येणे याचा कमी वयात धोकाही असतो. लवकर पाळी आल्यास मुलींची उंची वाढत नाही. उंची वाढण्यास अडथळे येतात. लवकर मासिक पाळी येण्याचे त्यांच्या मानसिक आरोग्यावरही परिणाम होतो. मासिक पाळी लवकर आल्यानं या परिस्थितीशी जुळवून घेण्याइतका समजूतदारपणा मुलींमध्ये आलेला नसतो. वयाच्या 7व्या 8व्या वर्षीच पाळी आली तर मुलींमध्ये अल्लडपणा असतो. त्यानुसार याच वयोगटाच्या बाकीच्या मुली मस्त हसत खेळत बागडत असतात आणि आपल्याला मात्र हे असं काहीतरी झालंय किंवा होतंय हे जाणवून मुलींमध्ये न्यूनगंड निर्माण होतो. स्वतःच्या बॉडी इमेजबद्दल प्रश्न निर्माण होतात. आता पाहूया काय काळजी घ्यायला हवी. एक म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे असं होऊ नये यासाठी मुलींच्या शारीरिक हालचाली जास्त होतील त्यासाठी त्या भरपूर खेळतील याकडे पालकांनी लक्ष द्यायला हवं. मुलींनी कमीत कमी 1 तास तरी रोज खेळायला हवं. दुसरं म्हणजे मुलींच्या आहाराकडे लक्ष द्यायला हवं. पोषणयुक्त घरचा आहार मुलींना मिळणं आवश्यक आहे. तिसरं म्हणजे अन्नपदार्थ साठवण्यासाठी प्लॅस्टिकचा वापर कमी करणं. मुलींचा स्क्रीन टाईम कमी करणंही गरजेचं आहे. चौथं म्हणजे सोशल मीडिया बघणं, गेमिंग, मोबाईल किंवा कॅम्प्युटरवर चित्रपट बघणं यामुळे तासनतास कॅम्प्युटरसमोर बसणं होतं. असं झाल्यास कॅम्प्युटरच्या ऑरेंज लाईटचा परिणामही हार्मोन्सवर होतो हे अभ्यासात आढळून आलं आहे. त्यामुळे मुलींचा स्क्रीन टाईम कमी करणं गरजेचं आहे. पाचवं म्हणजे मुलींनी व्यवस्थित झोप घेणं आवश्यक आहे. कारण या वयोगटातल्या मुलींमध्ये झोपेचा अभावही आढळून आलेला आहे. झोपेमध्ये मेंदूत मेलाटोनन नावाचं हार्मोन्स तयार होतं. ते जर नीट तयार झालं नाही तर हार्मोन्सवर परिणाम होतो. हे टाळण्यासाठी मुली 7-8 तास शांत झोपतायत ना याकडे पालकांनी लक्ष देणं आवश्यक आहे. सहावं म्हणजे मुलींच्या शरीरात पाळीशी निगडीत असलेले बदल जर लवकर घडत असलेले आढळले, पाळी 8व्या 9व्या वर्षीच आलेली असल्यास डॉक्टरांकडे जाऊन त्यामागचं कारण समजून घेणं आवश्यक आहे आणि त्यानुसार मुलींकडे लक्ष देणंही आवश्यक आहे. तर ही होती महत्त्वपूर्ण माहिती. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.